लोकसभा निवडणुकीत जो प्रकार झाला तो उद्धव साहेबांनी, आदरणीय पक्षप्रमुखांनी जाहीर व्यासपीठावरून त्यांना आवाहन केलं होतं काँग्रेसच्या इथल्या खासदार <clears throat> सन्माननीय प्रणितीताई शिंदेना की ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये त्यांनी स्वतः इथं येऊन त्यांना निवडून आणण्यात एक सिंहाचा वाटा घेतला होता, तो लक्षात तरी घेऊन किमान त्यांनी विधानसभेमध्ये काम करायला पाहिजे होतं, युती आघाडी धर्म पाळलेला पाहिजे पाळायला पाहिजे होता. पण तो अचानक शेवटच्या दिवशी आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब आणि सन्माननीय प्रणितीताई या दोघांनी मिळून जो डिक्लेरेशन जे दिलं आहे, अपक्ष उमेदवाराला पाठिंबा आणि आमचाच उमेदवार अपक्ष आहे, <clears throat> हा काँग्रेसचा अधिकृत उमेदवार आहे असं जे सांगितलं, त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये न निव मतदानावर परिणाम झाला आणि आमच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. याला एकमेव कारणीभूत ठरलेला ते तो प्रकार आणि त्यामुळं शिवसैनिक हा पूर्ण नाराज झालेला आहे, तो उद्विग्न झालेला आहे आणि तो शिवसैनिक आता चिंतन चिंतन करतोय की आपण ज्याप्रमाणे बी जे पीला वाढवलं, बी जे पीने बॅकस्टॅबिंग केलं, मिंदे गटाने बॅकस्टॅबिंग केलं, किती बॅकस्टॅबिंग आपण सहन करायचं आणि दुसऱ्यांना निवडून द्यायचं. केवळ लोकसभेमध्ये ज्या निवडणूक ज्या म जे खासदार निवडून आले महाराष्ट्रामध्ये ते ओनली अँड ओनली फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्रीयुत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा करिश्मा जो होता त्या करिश्मेमुळं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे खासदार निवडून आले आणि ते त्यांनी जर बाजूला ठेवून जर अशा पद्धतीनं जर बॅकस्टॅबिंग करायचा प्रयत्न करतायत, विश्वासघात करायचा प्रयत्न या निमित्तानं झालेला आहे, त्यामुळं आम्ही सगळे उद्विग्न आहोत, शिवसैनिक सगळे नाराज आहेत. त्याच्यामुळं आम्ही असं ठरवलं आहे की आता यापुढं आता नाही, आता आघाडी नको आम्हाला, आम्ही स्वबळावर लढायला तयार आहे. आम्ही उद्धवजींना आम्ही विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, कळकळीची आमची विनंती राहील की आमचे पक्ष प्र आमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्यामार्फत आम्ही त्यांना सांगू इच्छितो की साहेब आता बस झालं, आता यापुढं जे काही निवडणुका होतील ते तुम्ही एक धगधगती मशाल आमच्या हातात दिलेला आहे. प्रबोधनकार ठाकरेंचे विचार, बाळासाहेबांचे विचार एकत्रित घेऊन तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र हे समतेचं हिंदुत्व घेऊन बांधायला निघाला आहेत आणि तुमच्यासारख्या अशा नेत्याला जर यांनी तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या उमेदवारांना जर हे त्रास देत असतील तर निश्चितपणे आम्ही यापुढं त्यांचं काम करू इच्छित नाही. त्या या आम्हाला मो मो मोकळं करा आणि येणाऱ्या निवडणुका ह्या स्वबळावर व्हायला पाहिजेत अशी आम्ही नम्र विनंती आम्ही त्यांना कळवलेली आहे. आणि ते आता ते जे घेतील निर्णय त्या नि त्या निर्णयाप्रमाणे आम्ही पुढचा शिवसैनिक हा वाट बघेल आणि काम करेल.
मोकळं करा म्हणजे एकंदरीत काय मागणी आहे? जर पक्षाने नाही निर्णय घेतला तर पदाधिकारी काय म- मानसिकता आहे राजीनामा देण्याची किंवा बाहेर थांबण्याची किंवा बाजूला?
नाही, असं बाहेर थांबून राजीनामा देऊन काम करणारा हा शिवसैनिक नाही.
जे काही निर्णय उद्धवसाहेब घेतील त्या निर्णयामागं आम्ही ठामपणे उभा राहणार आहोत. आम्हाला निश्चितपणे खात्री आहे आता की एवढं झाल्यानंतर उद्धवसाहेब आता परत त्यांच्या मागे नाही जाणार, त्यांना घेणार नाहीत सोबत. निश्चितपणे सोलापुरात अनेक लोक आहेत असे समविचारी लोक, यांना घेऊन ते पुढं काम करतील आणि त्यांनी तसं करावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे. आम्ही कळकळीची विनंती त्या यामार्फत आम्ही त्यांना करतो. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका पूर्ण मशाल या चिन्हावर निवडून निवडण्यास त्यांनी परवानगी द्यावी अशा पद्धतीची परवानगी आम्ही त्यांना मागितलेली आहे.
निवडणुकीनंतर काँग्रेस शहर अध्यक्षाचं स्टेटमेंट येते की आम्ही आघाडीत बिघाडी नको म्हणून दिलीप माने यांना फॉर्म दिला नाही, बी फॉर्म दिला नाही. होता आमच्याकडे आलेला होता.
दिलीप मानेंना फॉर्म दिला नाही बरोबर आहे, पण तुम्ही काडादींना तुम्ही क कसं काय शेवटच्या दिवशी सपोर्ट करता? हे जर करायचं असेल तर फ्रेंडली फाईट करायची होती, मग दिसलं असतं मग हाताच्या चिन्हाला किती मतदान झालं आणि आमच्या मशालीला किती मतदान झालं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सहानुभूती होती लोकांची, ना नागरिकांची, मतदारांची. आपण बघितलं, तुम्हीसुद्धा पाहिलेलं आहे, तुम्ही चॅनल वा चॅनलच्या सगळ्या प्रमुखांनीसुद्धा दाखवलेलं आहे की चांगली सहानुभूती आणि चांगलं पाठबळ, पाठिंबा लोकांकडनं असताना हे विभाजनामुळं यांचे दोन उमेदवार उभारले. एक उमेदवार प्रहारमध्ये गे पाठवले त्यांनी, त्यांनीच पाठवले, माझा सरळ सरळ आरोप आहे. आणि दुसऱ्या उमेदवाराला त्यांनी अपक्ष उभा रा उभा राहायला लावलं आणि म मानेसाहेब मानेसाहेबांना त्यांची समजूत काढली आणि त्यांना थांबवलं. त्यांना थांबवलं म्हणजे त्याचा अर्थ असा होत नाही की आम्ही आमचं बी फॉर्म नाही दिला तर आम्ही काय बी फॉर्म दिला नाही, पण तुम्ही आघाडी धर्म पाळला नाही. आघाडी धर्म पाळला असता, तुम्ही अमर पाटलांच्या पाठीशी उभं राहिला असता तर निश्चितपणे आमची ही सीट निघाली असती, आम्ही निवडून आलो असतो. मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण होतं आणि असं असताना ही हक्काची जागा आम्हाला एकच जागा दिली या लोकसभा मतदारसंघात आणि एक जागा त तशा अशा पद्धतीनं जर तुम्ही तिथं धूळ चाळाल आणि ज्या पद्धतीनं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तिथले जे उमेदवार होते मोहिते पाटील खासदार, त्यांनी ज्या पद्धतीनं तिथं हँडल केलं, सगळ्यांना एकत्र करून सगळ्यांकडनं त्यांनी काम करून घेतलं, तो प्रकार इथं का झाला नाही? लोकसभा मतदारसंघातल्या या आमच्या आघाडीच्या खासदार यांनी जर सगळ्या नेत्यांना एकत्र आणून, सगळ्या पदाधिकाऱ्यांना एकत्र आणून समन्वय जर केला असता तर निश्चितपणे दक्षिण, मध्य आणि उत्तर तिन्ही जागा ह्या आघाडीच्या लागल्या असत्या. अहो आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये एकीकडं सगळे चार राष्ट्रवादीचे निवडून येतात आणि इथं झिरो, हे नाही बरोबर. इथं पण यायला पाहिजे होतं, काँग्रेसचे पण निवडून आलं असते आणि आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवारसुद्धा निवडून आला असता. हे केवळ लोकसभा लोकसभेतील आमचे खासदार, आम्ही निवडून दिलेले खासदार, त्यांचं त्यांचं प त्यांनी ज्या पद्धतीनं वागले, ज्या पद्धतीनं त्यांनी बॅकस्टॅबिंग केलं, याच्यामुळं आमचा पराभव झाला आणि शिवसैनिक उद्विग्न झालेला आहे. शिवसैनिक खूप नाराज आहे.
धवलसिंह मोहिते पाटलांनी देखील खासदार प्रणिती शिंदेंवर हे केलेलं आहे, रिपोर्ट पाठवला आहे नाना पटोलेंकडे की यांच्या भूमिकेमुळे शिवसैनिकांनी आमच्या विरोधात मतदान केले, आमची अ, पंढरपूरची सीट गेली किंवा फटका बसला काँग्रेसला देखील. काय?
काँग्रेसमध्ये सुद्धा आता प्रणितीताईंनी तिथं एक स्टेटमेंट केलं होतं की ज्याला आधी आधी बिफॉर्म ज्याला ज्यांनी ज्यांनी भरलं तो अधिकृत उमेदवार. मग तिथं जो त्यांनी नियम लागू केला तो नियम दक्षिणला का नाही लागू केला? दक्षिणमध्ये आम्ही आधी उमेदवारी भरली होती आणि आघाडीमध्ये शिवसेनेला ती जागा मिळाली होती. असं असताना तुम्ही तिथं एक बोलता आणि इकडं एक करता, हे काय दोन दोन म्हणजे एकाच खासदारांनी दोन ठिकाणी असं बोललेलं असल्यामुळं त्यांची भूमिका जी क कणखर वा असायला पाहिजे होती.